नमस्कार, मी पत्रकार सचिन उपाध्याय, जुचंद्र तसेच पोलीस मित्र. मित्रांनो, आपण पाहू शकता एरिया पाहून घ्या. हा इथे खड्डा आहे रस्त्याला, बघा किती मोठा खड्डा आहे, गहरा खड्डा आहे. जर इथे ॲक्सिडेंट होत असताना सुद्धा इथे कोण लक्ष देत नाही P W D. बघा, पाहू शकता एरिया, P W D लक्ष देत नाहीये, ॲक्सिडेंट होता तिथे. तरी कृपया मी पी डब्ल्यू डीला विनंती करतो, सार्वजनिक बांधकाम विभाग इथे लक्ष दे, त्वरित लक्ष देण्यात यावे आणि रस्ता हा बुजवण्यात यावा. आता तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो गाड्या कशा येतात त्या. बघा, आता फाटक पडलेला आहे आणि ते बघा कशा प्रकारे आता गाड्या येतील. पहा, आता खड्डा चुकत चुकत कशा गाड्या जातील ते जरा प्रत्यक्ष पहा तुम्ही.
बीस रुपये का एक किलो देगा कोई.
बघा, एवढ्या स्पीडमध्ये गाड्या जातात, कधी खड्ड्यात गेल्या ॲक्सिडेंट होतात. पहा, खड्डा चुकवत चुकवत गाड्या जातात आहेत, पाहून घ्या. तर त्वरित आता हे काम झालं पाहिजे. मी पी डब्ल्यूचे विजेंद्र भावे साहेब तुम्हाला विनंती करतो की तुम्ही हे काम करून द्या, कारण हा माझा आता चौथा व्हिडिओ असेल. चार वेळा मी व्हिडिओ टाकला पण काम होत नाही आहे. तरी कृपया ते लक्ष देण्यात यावे. धन्यवाद.